मी ज्येष्ठ पत्रकार अभय देशपांडे यांचं देखील या चर्चेमध्ये स्वागत करतो.
नाही, एक एक मुद्दा मला याच्यात सांगायचा आहे.
देशपांडे सर, आपण बघितलं की या अर्थसंकल्पामध्ये राज्यांना पायाभूत सुविधा आणि वेगवेगळ्या योजनांसाठी काही खर्चाची तरतूद करून दिलेली आहे. याचा राज्यांना नेमका कसा फायदा होणार आहे?
नाही, निश्चितपणे म्हणजे महाराष्ट्रासारखी जी राज्य आहेत जिथे आता फार मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट सुरू आहेत आणि आपण जर महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेची सध्याची स्थिती बघितली तर म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस असतील, रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असेल, या सगळ्यांच्या बाबतीत बघितलं तर विकासासाठीच किती पैसे शिल्लक राहतात हाही प्रश्न आहे. कारण काढलेली कर्ज सुद्धा म्हणजे तो सगळं कॅपिटल एक्सपेंडिचरमध्ये जावं असं अपेक्षा असते, पण कर्ज ऋण काढून सण काढायचे सवय लागलेली आहे गेल्या काही वर्षात आणि आता सगळ्याच्या लोकप्रिय घोषणा निवडणुकीच्या काळात झाल्या, याचं सगळं ओझं सरकारवर आलेलं असताना पायाभूत सुविधांच्या प्रकल्पाला किती पैसे देऊ शकणार, विकासाला किती पैसे देऊ शकणार, याच्या संदर्भात प्रश्न आहे. अशा वेळेस जर इन्फ्रास्ट्रक्चर फंडमधून केंद्राकडून काही मदत झाली तर किमान हे प्रकल्प मार्गी लागतील. मागे आपण त्या अपुऱ्या सिंचन प्रकल्पावर चर्चा केली होती की अनेक प्रकल्प आज अर्धवट अवस्थेत आहेत, कारण उद्घाटन करण्याची, भूमिपूजन करायची आणि प्रकल्प सुरू करायचे, त्याच्या आउटलेचा विचार न करता ते करतात. त्यामुळे मला वाटतं की हे अपूर्ण राहिलेले प्रकल्प ते केंद्राच्या ए I B पीच्या स्कीम मधून बऱ्याच प्रमाणात ते पूर्ण होऊ शकले. असंच जर इन्फ्रास्ट्रक्चर फंडमध्ये जर महाराष्ट्राला जर मिळालं मोठ्या प्रमाणात निधी तर जे प्रकल्प अर्धवट अवस्थेत आहेत किंवा जे सुरू करायचे आहेत त्यांना थोड्याफार प्रमाणात निधी उपलब्ध होऊ शकेल.